नमस्कार. श्री शिवाय नमस्तुभ्यम. शिवलीलामृत अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. जय जय मदनांतका मनमोहना, मदम मस्तर कानन दहना, हे भव भय पाश निक्रंतना, भवानी रंजना भयहारका, हिमाद्राजी माता गंगाधरा, सिंदूरवदर जनका, कर्पूर गौरा, पद्मनाभ मनरंजना, त्रिपुरहरा, त्रिदोष शमना, त्रिभुवनेशा, नीलग्रीवा सुहास्य वंदना, नंदीवाहना अदकमर्दना, गजांतका दक्षक्रदुतलना, दानव मदमना दयानिधे, अमित भक्त प्रियकरा, तांटिकांतक पूज्य त्रितापहरा, तुझे गुण वर्णावया दशशत वक्ता शक्ती नवेची सर्वथा. नित्य शांत निर्विकल्प निरंजना, आशापाशरहित विरक्त पूर्णा, निज भक्त पाश विमोचना, जन्म मरण मोचक जो. जे विषय कामनायुक्त तुझ स्वामी अन्योन्य भजत, त्यासी पुरवित विषय पदार्थ जे जे इच्छेत सर्वही. सकामासी कामना पुरवून तू निज ध्यानी लाविसी मन, तेच परम विरक्त होऊन पदनिर्वाण पावती. सोमवार शिवरात्री प्रदोष आचरता तरले असंख्य त्रिपुरुष, येच विषयी कथा निर्दोष सुत सांगे शौनकादिका. आर्याव्रत देश पवित्र देशीचा चित्रवर्मा नाम नृपवंत, जैसा पूर्वी नल हरिश्चंद्र तैसा पुण्यशील प्रतापी, जैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ तैसा गोविप्र पाळक नृपाळ, दुष्ट दुर्जन शत्रुखळ त्यासी काळ दंडावया. प्रयत्नाविषयी जैसा भागीरथ बळास उपमिजे वायुसुत, समरभूमीस भार्गव अजित विरोचनात्मज दानाविषयी. शिव आणि श्रीधर त्यांच्या भक्तीस तत्पर, त्यास झाले बहुत पुत्र पितया तुल्य प्रतापी. बहुत नवस करिता पंचवंदना, एक कन्या झाली शुभानना, सुलोचना नैषध अंगना उपमेस तिच्या न पुरती. तारका अर्जनक शत्रुप्रिया व्रतारी शत्रुजनक का जया, उपमा देता द्विज राजभार्या बहुत वाटती हळुवट. हे अपर प्रतिमा भार्गवाची उपमा साजे हेमवतीची, की द्रुहिण जाया पुत्री मित्राची उपमा साच द्यावी तिथे. कलंकरहित रोहिणी धव तैसा मुख शशी अभिनव, त्रैलोक्य सुंदर गाळुनी सर्व ओतिले वाटे कमलोद्भवे. तिच्या जन्मकाळी द्विज सर्व जातक वर्णिती अभिनव, चित्रवर्मा रायासी अपूर्व सुख वाटले बहुताची. एक द्विज बोले सत्यवाणी, ही होईल पृथ्वीची स्वामिनी, दहा सहस्त्र वर्ष कामिनी राज्य करील अवनीचे. ऐकता तोषला राव बहुत, द्विजास धनवस्त्रे अलंकार देत, ज्याने जे मागितले ते पुरवीत, नाही नेदी न मनेची. तिचे नाम संमितिनी, सीमा स्वरूपाची झाली तेथुनी, लावण्य गंगा चातुर्य खानी शारदे ऐसी जाणीजे. राव संतोषे कोंदला बहुत, तो अमृतात विषबिंदू पडत, तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलला.
चौदावे वर्षी संमितिनीसी वैधव्य येईल निश्चयेसी ऐसे ऐकता राव मानसी उद्गित झाला बहुत. वाटे व्रज पडले अंगावरी की सौदामिनी कोसळली शिरी किंवा काळीजी घातली सुरी तैसे झाले रायासी. पडती बोले तो ब्राह्मण राया शिवदये करून होईल सौभाग्यवर्धन सत्य सत्य त्रिवाचा. विप्रसदना गेले सवेग रायासी लागला चिंतारोग तव ती शुभांगी उद्गेद रहित उपवर झाली. सकळ कळा प्रवीण चातुर्य खाणीचे दिव्यरत्न तिचे ऐकता सुस्वर गायन धरिती मौन कोकिळा. अंगीचा सुवास पाहुनी कस्तुरी मृग घेती रान पितयास आवडे प्राणाहून पाहता नयन न धावती. वदन पाहुनी रजिती पती कटी देखुनी हरिवदन न दाखविती गमन देखुनी लपत मराळ मानस सरोवरी. क्षण एक चाले गजगती देखुनी शंकला करीपती कुरळ केश देखुनी भ्रमर पंक्ती रुंजी घालिती सुवासे. कमळ मृग मीन खंजन लज्जित देखुनी तिचे नयन वेणीची आकृती पाहून भुजंग विवरी दडाले. या वृक्षावरुनी त्या वृक्षी देख शुष पळती पाहता नासिक बिंबफळे अतिसुरेख लज्जित अधर देखता. पकदाडिंब बीज सुरग बहुत त्यास लाजविती तिचे दंत कुच देखोनी कमंडलू शंकित स्वरूप अद्भुत वर्णू किती. तनुचा सुवास अत्यंत जाय दशयोजने पर्यंत सूर्यप्रभे सम कांती भासत शशिसम मनोरमा. झाली असता उपवर तिच्या पद्मिनी सख्या सुंदर किन्नर कन्या मनोहर गायन करीती तिजपाशी. त्यांच्या मुखे करुनी वार्ता एके संमितिनी चतुर्दश वर्षी आपणा लागुनी वैधव्य कथिले ऋषीने. परण संताप पावली ते समयी याज्ञवल्क्याची स्त्री मैत्रेयी तिचे पाय धरुनी लवलाई पुसे सद्गत होऊनिया. सौभाग्यवर्धन व्रत माये कोणते सांग त्वरित कोणते पूजू दैवत कोणत्या गुरुसी शरण जाऊ. सांगितला सकळ वृत्तांत चौदावे वर्षी वैधव्य यथार्थ मग मैत्रिणी बोलत धरी व्रत सोमवार. सांगे शिवमंत्र पंचाक्षरी तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी निशी झाली या पूजावा त्रिपुरारी षडोपचारे सप्रेम. मने तुझ दुःख झाले जरी प्राप्त तरी न सोडी हे व्रत ब्राह्मण भोजन दंपत्य बहुत पूजी माये अत्यादरे. पीडिले दुःखाचे पर्वत तरी टाकू नको हे व्रत उबग न धरी मनात बोल न ठेवी व्रताते. त्यावरी नैषधराज नळ जाण त्याचा पुत्र इंद्रसेन त्याचा तनय चित्रांगद सुजान केवळ मदन दुसरा तो. चतुष्षष्टी कळा युक्त जैसा पितामह नळ विख्यात सर्व लक्षणी दिसे मंडित चित्रांगद तैसेची. कुंभिनी शोधिली समग्र परी त्याहुनी नाही सुंदर तो तिस योजिला वर राशी नक्षत्र पाहुनी. इकडे संमितिनी आचरे व्रत सांगितल्याहुनी विशेष करीत आठ दिवसा अकरा शतद दाम्पत्य पूजित वस्त्रालंकारी. आणि काही ब्राह्मण भोजन आल्या अतिथा देत अन्न सांग करी शिवपूजन जागरण सोमवार निशी. पंचश्रुती शिवलिंग मणिमय शिवसदन सुरंग कोणी एक न्यून प्रसंग न घडे संमितिनी पासुनी. शिवास अभिषेक किता पापसंहार शिवपूजने साम्राज्य अपार गंधाक्षदा माला परिकर सौभाग्यवर्धन त्याकरिता.
शिवापुढे धूप जाळिता बहुवस, तेने आंग होय सुवास, दीप चालविता वंश वर्धमान होय पे. आणि कची दीपाचा गुण, कांती विशेष आयुष्यवर्धन, नैवेद्ये भाग्यपूर्ण वर्धमान लक्ष्मी होय. तांबूलदाने यथार्थ, सिद्धचारी पुरुषार्थ, नमस्कारे आरोग्य होत, प्रदक्षिणे भ्रमनासे. जपे साधे महासिद्ध, होम हवने होय कोशवृद्धी, कीर्तन करिता नृपादिनी सांब ठाके उभे पुढे उभा. ध्याने होय महाज्ञान, महात्मा श्रवणे आदिव्याधी हरण, नृत्य करिता जन्म मरण धुर्जटी दूर करीतसे. तंत वितंत घन सुस्वर, शिवप्रीत्यार्थ करिता वाद्य समग्र, तेने कंठ सुरस कीर्ती अपार, रत्नदाने नेत्र दिव्य होती. यव सर्व अलंकार वाहता, सर्वा ठाई जयलाभ तत्वता, ब्राह्मण भोजन करिता वर्णिला सर्वे प्राप्त होय. मैत्रेयने पूर्वी व्रत संमितिनीसी सांगितले समस्त, त्याहुनी ते विशेष आचरित शिवपूजित अत्यांदरे. त्यावरी नैषधाचा पुत्र चित्रांगद नामे गुणगंभीर, त्यासी आणोनी सादर संमितिनी दिदली. चारी दिवसपर्यंत झाला सोहळा अद्भुत, तो वर्णिता ग्रंथ यथार्थ पसरेल समुद्र ऐसा. सहस्र अर्बुदे धन जाना, राये दिदली वरदक्षिणा, वस्त्रे अलंकार नवरत्ना गणना कोण न करावे. अश्वशाळा गजशाळा रत्नछत याने विशाळा, त्रिशाळा नृत्यशाळा आंदन दिदले जामाता. चारी दिवसपर्यंत चारी वर्ण केले तृप्त, विप्रा दक्षिणा दिली अपरिमित, नेता द्विज कंटाळती. आश्रमा धन नेता ब्राह्मण, वाटेत टाकती न नेनवे म्हणून, याचकामुखी हेची वचन पुरे पुरे किती न्यावा. रायाचा औदार्य कृशान, दारिद्र्य रान टाकिले जाळून, दुराशा दुष्ट कवन दग्ध झाले मुळी हुनी. घनमेघ वर्षता अपार, दारिद्र्य धुरळा बैसला समग्र, याचक तृप्ती तृणाकुर टवटवीत विरुडले. असो नैषधपुरीचे जन, पाहती संमितिनीचे वदन, इंदुकळा षोडश चिरून द्विज ओतिले बत्तीस. कलंक काढून निशेष, द्विज संधी भरल्या राजस, मुखीचे निघता श्वासोच्छवास, सुगंधराजे तोची वाटे. जलजमुखी जलजकंठ, जलजमाला जेल वरिष्ठ, जलज बिंबे पत्र टाकून एकवट, ओवाळून टाकीती शशिमुखा. असो साडे झाली या पूर्ण, नैषध देशा गेला इंद्रसेन, सकळ वराडी अनुदिन सौंदर्य वर्णिती संमितिनीचे. विजयादशमी दीपावली लक्षून, जामात राहाविला मने करून, किती एक दिवस घेतला ठेवून चित्रवर्मा राजेंद्री. जैसा श्रीरंग आणि इंदिरा, तैसा जोडा दिसे साजिरा, नाना उपचार वधूवरा समयोचित करी बहु. कोणे एके दिवशी चित्रांगद, सवे घेऊनी सेवक वृंद, धुरंधर सेना अगाध जात मृगये लावणी. वनी खेळता श्रमला फार, धर्म आला तप्त शरीर, जाऊनी नौका सुंदर यमुना डोही घातली. त्यात मुख्य सेवक घेऊनी बैसला चित्रांगद गुणानिधान, आवले आवली ती चहूकडून कौतुके भाषण करिताती. कृतांत भगिने उदाक कृष्णवर्ण भयानक, त्या उदकांचा अंत सम्यक कधी कोणी न घेतला. तो प्रभंजन सुटला अद्भुत, नौका तेथे डळमळीत, आवले आक्रोशे बोलत, नौका बुडाली म्हणून या. भयभीत झाले समस्त, नौका बुडाली अकस्मात, एकची वर्तला आकांत, नाही अंत महाशब्दा.
तीरी सेना होती अपार, तिच्या दुःखासी नाही पार. चित्रांगदाचे पाठीराखे वीर, आकांत करीती एकसरे. सेवक धावती हाक फोडीत, चित्रवर्म्याची जाणविती मात. राव वृक्षस्थळ बडवीत, चरण धावत यमुना तीरी. शपिके माझी बैसुनी, माते समवेत संमितिनी. धावत आली तेच क्षणी, पडती धरणी सर्वही. दुःखार्णवी पडली एकसरी, तेथे कोणासी कोण सावरी. संमितिनी पडली अवनीवरी, पिता सावरी तियेसी. माता घेऊनी उटाउटी, कन्येच्या गळा घाली मिठी. शोक करी तेने सृष्टी, आकांत एकची वर्तला. संमितिनीचा शोक ऐकुनी, डळमळू लागली कुंभिनी. मेदिनी वसनाचे पाणी, तप्त झाले एकसरे. पशुपक्षी वनचरे समस्त, वृक्ष गुल्म लता पवित्र. त्यासही शोक अत्यंत, संमितिनीसी पाहती. शोके मूर्छना येऊनी, निचेष्टित पडली संमितिनी. तो इंद्रसेना सहित गृहिणी, आली वार्ता ऐकुनिया. अवघी झाली एकत्र, दुःखार्णवाचा न लगे पार. सुतोष्णचे देखोनी श्वशुर, शोकाग्न्या कवळिला. चित्रांगदाची माता पडली क्षिती, तिचे नाम लावण्यवती. सकळ स्त्रिया सावरिती, नाही मिती शोकासी. मृत्तिका घेऊनी हस्तकी, लावण्यवती घाली मुखी. मने गहन पूर्वकर्मकी, शोक झाला यथार्थ. माझा एकुलता एक बाळ, चित्रांगद परमस्नेहाळ. पूर्वपापांचे हे फळ, कालिंदी काल झाली. माझी अंधाची काठी पाही, कोणे बुडविली यमुना डोही. मज अनाथाची गाठी पाही, कोणी सोडिली निर्दयी. माझा दावागे राजहंस, कोणी नेले गे माझे पाडस. माझा चित्रांगद डोळस, कोणे चोरुनी नेला गे. मने म्या पूर्वी काय केले, प्रदोष व्रत मध्येच टाकिले. की शिवरात्रीस अन्न घेतले, की व्रत मोडिले सोमवार. की रमाधव उमाधव यात केला भेदभाव. की हरिहर कीर्तन गौरव, कथारंग उच्छेदिला. की पंक्तिभेद केला निशेष, की संत महंता लाविला दोष. की परधनाचा अभिलाष केला पूर्वी म्या वाटे. की दान देत म्हणोनी ब्राह्मणासी चाळविले बहुत. की दाता देता दान केले विघ्न म्या पूर्वी. कोणाच्या मुखीचा वास काढिला, की गुरुद्रोह पूर्वी मज घडला. की पात्री ब्राह्मण बैसला, तो बाहेर घातला उठवूनी. की कुरंगिडी पाडसा बिघडविले, की परिव्राजकाप्रती निंदिले. तरी ऐसे निदान केले, याचा दोषास्तव वाटे. असो प्रधानवर्गी सावरुनी, सहपारिवे चित्रवर्मा संमितिनी. स्वनगरासी नेऊनी निजसदनी राहविले. इंद्रसेने लावण्यवती, शोके संतप्त नगरा जाती. तव दयाद घेऊनी पापमती, राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती, देशांतरा पळूनी जाती. तेथून या शत्रू धरुनी आणीती, बंदी घालीती द्रढ तेव्हा. इकडे संमितिनी व्रत न सोडी अत्यांदरे करीत. एकदशशत दाम्पत्य पूजी संयुक्त विधीने. सर्वही भोग वर्जुनी जाण, यमिनी तिनी नित्य करी शिवस्मरण. तीन वर्ष झाली पूर्ण, यावरी वर्तमान ऐका पुढे. इकडे चित्रांगद यमुनेत बुडाला, नागकन्यांनी पातळी नेला. नागभुवनीची पाहता लीला, तटस्थ झाला राजपुत्र. दिव्य नारी देखिल्या नागिनी, पद्मिनी हस्तिनी चिंत्री चित्रिणी. शंखिनी अतिचतुर्य भामिनी, सुहास अंगी ज्याचिया.
ज्यांच्या पदनखी निरंतर गुंजांक करीती भ्रमर, ज्याचा देखता वदन चंद्र तपस्वी चकोर वेधले. नवरत्नाचे खडे पसरले तेथे चहूकडे, स्वर्ग सुहावुनी आवडे पाताळ भुवन पातला. तक्षक नागराज प्रसिद्ध त्यापुढे उभा केला चित्रांगद, साष्टांग नमिनी सतत होऊनी स्तुती करीतसे. निर्भय तेथे राजसुत तक्षक वर्तमान पुसत, जे जे वर्तले समस्त केले श्रुत चित्रांगदे. मागुती नागराज झाला बोलता, तुम्ही कोण्या देवतासी भजता, यावरी शिव महिमा तत्वता झाला वर्णिता चित्रांगद. प्रकृती पुरुष दोघे जण निर्मिली इच्छा मात्रे जेने, अनंत ब्रह्मांडे प्रीतीने रचियेले होळ मात्रे. इच्छा परत्ता जाण अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून, प्रकृती पुरुषार्थ होती लीन पंचभूते तत्वसहित. मग दोघे एक प्रती आदिपुरुषा माझी सामाविती, जो सद्गतीत निश्चिती आम्ही भजतो तया ते. त्याच्या मायेपासुनी झाले ते त्रिमूर्ती त्रिगुण, त्या संवासासे विष्णू जेने निर्मिला. राजांशी केले विरंजीस तमाशे रुद्र तामस, तो शिव पुराण पुरुष आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दक्ष सीता त्रिभुवन, पंचतत्व सरिता मेदनी वसन, भस्मलोष्ट अष्टधातु व्यापून उरला तो शिव भजतो आम्ही. अष्टाध्याय वनस्पती सर्व बीजे, अकरा अनिली सहजे, व्यापिली जेने कैलास राजे, त्याचे उपासक आम्ही असो. ज्याचे नेत्र सूर्य जाण, रोहिणीवर ज्याचे मन, रमारमण ज्यांचे अंतकरण, बुद्धी द्रुहीन जयाची. अहंकार ज्याचा रुद्र, पाणी जयाचे पुरंदर, कृतांत दाडा तीव्र, विराट पुरुष सर्व ही जो. एक जितुके देवाचक्र, ते शिवाचे अवयव समग्र, एकदश रुद्र द्वादश मित्र, पुढे उभा राहती. ऐसे ज्याचे गुण अपार, मी काय वर्णू पामन पामर, ज्याच्या दासांचे दास किंकर, आम्ही असो कपश महात्मा. ऐसे वचन ऐकुनी सतेज, परमसंतोषला दशकुराज, क्षेमालिंगन देऊनी कृत तनुज, नाना कौतुके दाखवी. मने देवास जे दुर्लभ वस्त, ते तेथे आहे समस्त, तू मज आवडसी बहुत, राहावे स्वस्थ मजपासी. चित्रांगद म्हणे महाराजा, शिवकर्णभूषणा सतेजा, जननी जनकासी वेद माझा, एवढाच मी पोटी तयाच्या. चौदा वर्षाची समितीनी, गुणनिदान लावण्य खाणी, प्राण देई ते नितंबिनी, बोलता नयनी अश्रू झाले. माता पित्याचे चरण, खंती वाटे कधी प्राण, माझी माता मजविन कष्टीन जाण, नेत्री प्राण उरला असे. तरी मज घालावी नेऊन, म्हणून धरिले नागेंद्राचे चरण, तक्षक होऊनी प्रसन्न, देत अपार वस्तू ते. मने द्वादश सहस्त्र नागांचे बळ, दिदले तुझ होईल सुफळ, तैसाची झाला तत्काळ चित्रांगद वीर तू. तू करशील जेव्हा स्मरण, तेव्हा तुझ संकटी पावेन, मनोवेगे वार आणून, चिंतामणी सवे दिदला. दुर्लभ रत्ने भूमंडळी, देत अमूल्य तेजागळी, पर्वत काळा पोट बांधिली, श्री दिदली राक्षसांच्या. देत दिव्य वस्त्रे अलंकार, सवे एक दिदला फणीवर, मनोवेगे यमुना तीर, क्रमुनी बाहेर निघाला. झाले तीन संवत्सर, चहुकुडी पाहे राजपुत्र, तेच ते समयी संमितीनी स्नानास सत्वर कालिंदा तीरी पातली. एकाकडे एक पाहती, आश्चर्य वाटे ओळख न देती, दिव्यरत्न मंडित नृपती चित्रांगद दिसतसे. फणी मस्तकीची मुक्ते सतेज, विशेष भुजपर्यंत डोळेत मान, गजमुक्तांच्या माळा राजस गळा शोभती जयाच्या. पाचू जडल्या करिकटे मलीवरी तेने हिरवी झाली धरित्री. मृग पशु धावती एकसरी नवे तृण वाढिले म्हणूनिया. मुक्ताफळे देखुनी तेजाळ धावतची येती मराळ देखुनिया आरक्त रत्नांचे ढाळ. किर धावती भक्षावया. अंगी दिव्य चंदन सुयुक्त देखोनी धावती मिलिंद दश दिशा व्यापला सुबुद्ध. घ्राणदेवता तृप्त झाली विस्मित झाली संमितिनी ब्रह्मचक्री पडली विचारमनी चित्रांगदही तटस्थ होऊनी. क्षणोक्षणा निहाळीत कंठभूषणे रहित मंगळसूत्र हरिद्रा कुंकुम विरहित वक्त अजन अंजन विवर्जित नेत्र. राजपुत्र पाहतसे निहाळिता तटस्थ स्वरूपासी वाटती रंभा उर्वशी दासी कुचकमंडलू त्यासी उपमा नाही द्यावया. तप्त चामी करवर्ण डोळस चित्राक्रांत अंग झाले कृश की चंद्रकळा राजस ग्रहण काळी झाकोळती. मग तिये पासी येऊन पुसे साक्षेप वर्तमान म्हणे तू आहेस कोणाची कोण मुळापासून सर्व सांग. मग आपुल्या जन्मापासून सांगितले चरित्रे संपूर्ण बोलता आसुवे नयन भरोनिया चालिले. अश्रुधारा सवती खालत्या लाविल्या पयोधर लिंगास गळत्या दंत जियेसे बोलता नक्षत्रा ऐसे लखलखती. संमितिनीच्या सख्या चतुर राजपुत्रा सांगती समाचार तीन वर्ष झाली हिचा भ्रतार बुडाला येथे यमुना जळी. इची सासू श्वरू दोघेही शत्रूंनी घातली बंदी खानी हे शुभांगी लावण्य खानी ऐसी गती इयेची. कंठ दातला सद्गदित चित्रांगद खाली पाहत आरक्त रेखांकित नेत्र वस्त्र पुशी वस्त्रे पुशिती वेळोवेळा. संमितिनीच्या सख्यास सांगे खून कोण कोठील पुसा वर्तमान सख्या पुसती येणे कोठुनी. झाले खूण नाम सांगा तो म्हणे आम्ही सिद्धपुरुष जातो चिंतिलिया ठायास क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास. गमन आमचे त्रिल त्रिलोकी कळते भूत भविष्य वर्तमान. मग संमितिनीसी हाती धरून कानी सांगे अमृतवचन. भ्रतार तुझा जिवंत आहे आजी तीन दिवसा भेटवीन लटिके नवे कथापि जाण श्री सदाशिवासी आणा. असत्य नवे कलापती. सौभाग्य गंगे चा गंगे चातुर्य विलासिनी तुझे ईश्वर चढेल येथुनी परी ही गोष्टी कोणा लागुनी दिवसत्रये प्रकटू नको. ऐसे सांगुनी परमस्नेहे एरी चौरदृष्टी मुख पाहे मने वाटते चित्रांगद होय ऐसे काय घडू शके. मृत्यू पावला तो येईल कैसा मग आठवी भवानी महेशा करुणा करा पुराण पुरुषा न कळे लीला अगम्य तुझी. हा परपुरुष जरी असता तरी मज हा हाती धरिता स्नेह उपजला माझिया चित्ता परम आप्त वाटतसे. काय प्राशुनी आला अमृत की काळे गिळूनिया उगळीला सत्य की मदनांतक षडस्यायत तुझे कर्तव्य न कळे मज. जगन्निवासा हे करशील सत्य तरी अकरा लक्ष पूजिन दाम्पत्य तितुक्याच वाती यथार्थ बिल्लोदळे अर्पिन. यावरी बोले राजपुत्र सुकुमारे सदनांसी जाई सत्वर तुझी सासू आणि श्वशूर त्यांसी सांगू जातो आता. तुमचा पुत्र येथे म्हणून शुभ समाचार त्यास सांगेन एरी करुनी हास्यवदन निज सदना प्रती गेले. सख्या बोलती आन वाहुनी तुझा भ्रतार होय पूर्ण ऐसा पुरुष आहे कोण जो तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून त्याच्या नेत्री आले जीवन संमितिनी मने वर्तमान फोडू नका गे उग्या राहा. संमितिनीच्या मुखकमळी सौभाग्य कळा दिसू लागली सुखसनारूढ सदना गेली कोठे काही न बोले. मनोवेगाच्या वारूवरी त्वरित आरुढला संमितिनी कांत निजनगराबाहेर उपवनात जाऊन या उतरला. नाग मनुष्यवेद धरुनी शत्रूस सांगे वर्तमान द्वादश सहस्त्र नागांचे बळ घेऊनी चित्रांगद आला असे. तुम्ही कैचे वाचाल सत्य तव ते समस्त झाले भयभीत एरू मने इंद्रसेन लावण्यवती यथार्थ सिंहासनी स्थापावेगी. मग नाग जाऊनी माता पितयासी सांगे वर्तमान त्यासी आनंद झाला पूर्ण त्रिभुवनात न समाये. तो शत्रू होऊनी शरणागत उभयंतासी सिंहासन स्थापित दायाद कर जोडुनी समस्त म्हणती आम्हा रक्षा सर्वस्वे. मग सर्व दळ भार सिद्ध करुनी भेटीस निघाला इंद्रसेन वाद्यनादे संपूर्ण भूमंडळ डळमळती. माता पिता देखुनी सप्रेम धावे चित्रांगद सुजान धरुनी पितयासे चरण क्षेमलिंग मिसळला. मग लावण्यवती धावत चित्रांगद गळा मिठी घालत जैसा कौसल्येसी रघुनाथ चतुर्दश वर्षानंतर. हारपले रत्न सापडले की जन्मांधरासी नेत्र आले की प्राण जाता पडले मुखामाजी अमृत. कारभार पातला बहुत देशोदेशी झावली देशाचे भूप पौरजनांचे भार समीप येऊनिया भेटती. हनुमंते आणिल गिरिद्रोण जेवी उठविला उर्मिला लवण आनंदमय झाले त्रिभुवन तैसेची पूर्ण पै झाले. माता पितया समवेत चित्रांगद चालिला मिरवीत नैषधपुर समस्त शृंगारले तेधवा. चित्रवर्म्याची सांगावया साचार धावतासी सेवक भार महाद्वारी येता समाचार मात फुटली चहूकडे. चार जाऊनी रायास वंदित उठाजी तुमचे आले जामात राव गजबजीला धावत नैनी लोटत आनंदाश्रू. कंठ झाला सद्गदित रोमांच अंगी उभे ठाकत समाचार आणिला त्यासी आलिंगित धनवस्त्र देत सीमेहुनी. अपर भरुनी रथ शर्करा नगरात वाटीत मंगळतुरे अद्भुत वाजू लागली एकसरे. धावले अपार भूसर रायकोष दाविले समग्र आवडी तितुके धन द्यावे सत्वर सुखासी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथ म्हणून राव उडत नाचत उपायने धावून येत प्रजाजन नगरीचे. संमितिनीसी बोलावूनी दिव्यालंकार लेवूनी जय जयकार करुनी मंगळसूत्रे बांधिले. दिव्य कुंकम नेत्री अंजन हरिद्रा सुमन हार चंदन सभाग्य लेऊनी जाण त्रयोदश गुणी विडे तेथे.
एक शृंगार सावरिती एक पिक पात्र पुढे करीती नगरीच्या नारी धावती संमितिनीस पाहावया. माता धावली सद्गतीत संमितिनीसी हृदय धरित माये तुझा सौभाग्य पर्वत अभंगे उचंबळला. ऐश्वर्यद्रुम गेला तुटून पृथ्वी रुडला भेदित गगन तुझी सौभाग्य गंगा भरून अक्षय चालिली उतरेण. धन्य धन्य सोमवार व्रत अकरा लक्ष पूजिली दंपते जितवदन करावया जामात बोलावू धाडिले त्वरेने. माता पितया समवेत चित्रांगद नगरा येत चित्रवर्मा नृपती त्वरित सामोरा येत तयासी. जामातांच्या कंठी धावोनी श्वश्रू घातली मिठी ब्रह्मानंदे भरली सृष्टी पुष्पवृष्टी करीती तेथे. नगरा माझी आणिली मिरवित पुन्हा विवाह केला अद्भुत मग एकांती चित्रांगद नृपनाथ बोलावित संमितिनीसी. पाताळीचे अलंकार अद्भुत संमितिनी लागी लेववित नवरत्न प्रभा पाकली अमित पाहता तटस्थ नारी नर. पाताळीचा सुगंध राज निघोती अमृत हस्ते लेविते संमिनी प्रती नाना वस्तू अर्पण क्षिती क्षुरा लागी दिदल्या. सासूशुरांच्या चरणी मस्तक ठेवी संमितिनी माये तुझे सौभाग्यदिनी उचंबळूनी भरला असो भुगाळ. पुत्र संमितिनी सहित इंद्रसेन नैषधपुरा जात अवनीचे राजे मिळून समस्त छत्र देत चित्रांगदा. समस्त कारभार समर्पुणी तपासी गेला इंद्रसेन तेथे करुणी शिवार्चन शिवपदासी पावला. आठ पुत्र पितया समान संमितिनीसी झाले जाण दहा सहस्र वर्ष निर्विघ्न राज्य केले नैषधपुरी. जैसा पितामह नळराज परमपुण्य श्लोक तेजपूज्य तैसाच चित्रांगद भूपज न्यायनीती वर्तत असे. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत संमितिनीसी चढले काय रीत तिची ख्याती अद्भुत सुत सांगे शौनकादिका. हे संमितिनी आख्यान सुरस एकता सौभाग्यवर्धन स्त्रियास अंतरला भ्रतार बहुत दिवस तो भेटेल परतोनी. विगतत्वा एकती या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती दिव्य चरणी धरिती प्रीती सोमवार व्रत न सोडी. ऐसे एकता आख्यान अंतरला पुत्र भेटेल मागोतुनी आयुर्यारोग्य ऐश्वर्य पूर्ण होय ज्ञान विद्या बहु. गडांतरे मृत्यू निरसोनी जाय गतधन प्राप्त शत्रू पराजय श्रवणे पटने सर्व कार्य पावे सिद्धी येण्याची. संमितिनी आख्यान प्रयाग पूर्ण भक्ती माघ मासी करिता स्नान त्रिविध दोष जाती जळून शिवपद प्राप्त शेवटी. संमितिनी आख्यान सुधारस प्राशन करती सज्जन त्रिदश निंदक असुर तामस अहंकार मध्ये सेविती. अपर्ण हृदय अब्जावर मिलिंद श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्म अभंग अक्षय अभेद न चळे न ढळे कदाही. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसतो सज्जन अखंड षष्ठो अध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवाय पर्णमस्तु. शुभ भवतु. ओम नमः शिवाय. असेच नवनवीन अध्याय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. धन्यवाद.